आज आपण बनवणार आहे भेंडीची भाजी. त्यासाठी भेंडी घेतली आहे, ही अर्धा किलो भेंडी आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, दोन दोन तुकडे करून घेतलेत आणि मध्ये ना चिरून घेतलेत, म्हणजे खराबी असेल ना तर आपल्याला समजते म्हणून. आता आपण कांदे घेणार आहे, दोन कांदे घेतलेत मी, कापून घेणार आहे. एक कांदा कापून घेतलाय मी, मोठा कांदा आहे. दोन टमाट्याची पेस्ट केली आहे, पाच सहा लसणाच्या कुड्या टाकल्या आणि दोन तुकडे अद्रक टाकले, हे पण बारीक करून घेतलंय. इथं दही घेतलंय मी, या दह्यामध्ये मसाला टाकणार आहे. किचन किंग मसाला आहे अर्धा चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर आहे दीड चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, जास्त नाही टाकणार, हळद अर्धा चमचा. आता आहे ना हे सगळं असं मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स करूपर्यंत आपण भेंडी परतून घेऊ. एक माप तेल टाकलंय, आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे ना म्हणून भेंडी परतून घेऊया चांगले. भेंडी परतून घेऊया आपण. भेंडी आपली परतून झाली आहे बघा, चांगली परतली आहे. आता काढून घेऊया. तेल टाकलंय मी तीन माप, जिरं टाकूया, मोहरी, कढीपत्ता, मेथी दाणे अर्धा अर्धा चमचा टाकलाय मी, जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, मेथी दाणे थोडेसे टाकले, हिंग. आता टाकूया कांदा. कांदा आपला भाजलाय, लालसर झालाय. आता टाकूया ग्रेव्ही. ही टमाट्याची ग्रेव्ही केली आहे ना आपण ती.
आणि दह्यामध्ये आपण मसाले टाकले होते ना सगळे, ते पण टाकूया. जर पाण्याचा वापर नाही केला मी थोडा, पण चांगला मसाला आपण परतून घेणार आहे. तेल पण सुटलंय. म्हणजे टाकूया भेंडी. आता टाकूया मीठ चवीप्रमाणे. दीड चमचा मीठ टाकलंय. आता ह्याला आपण आहे ना पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपली भेंडी आहे ना चांगली परतून निघल, म्हणजे शिजून निघल. झाले पाच मिनिटं. आता आपण ओपन करून बघूया. झाले, आपली भेंडी पण शिजली. बघा, वाफेवरच शिजून घेतली मी. शेवटी टाकूया आपण मॅगी मसाला एक चमचा. झाले आपली भेंडी तयार. गॅस करूया बंद. झाली आपली मसाले भेंडी तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.